Mangrulpir शहरातील शिवराज मित्र मंडळ यांच्या वतीने सामाजिक उपक्रम सुरूच असतात. त्यातीलच एक भाग म्हणून हा वृक्षारोपण उपक्रम हिंदू स्मशानभूमी क्षेत्राचे सुशोभीकरण करण्यात पुढाकार शिवराज मित्र मंडळाच्या माध्यमातून नगरसेवक अनिल गावंडे यांनी घेतला आहे.
प्रभाग क्रमांक 1 मधील हिंदू स्मशानभूमीमध्ये आज श्री सुधाकर भाऊ पवार राहणार लावणा यांचा वाढदिवस अनिल भाऊ गावंडे मित्रमंडळ व भाजपा नगरसेवक अनिल भाऊ गावंडे यांच्यातर्फे मोठ्या थाटात करण्यात आला. त्यानिमित्त सुधाकर भाऊ यांनी एक आपल्यातर्फे आंब्याचे झाड एक वृक्ष दान करून त्यांनी समाजात एक नवीन संदेश दिला की आपल्या वाढदिवसानिमित्त निसर्गाला एक भेट म्हणून आणि स्वतःतर्फे त्या झाडाचं संगोपन करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. या निमित्तानं मी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांना आयुष्य भरभराटीचे आयुष्य लाभो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. एवढे बोलून थांबतो.
करतो की अनिल भाऊ तुमच्या पाठीशी मी आहो, अनिल भाऊ पाठीशी तुम्ही आहो. ते माझ्या पाठीशी राहते, मी त्यांच्या पाठीशी राहतो. आणि हे जे स्मशानभूमी बनवली ना आपण म्हणले, आणि त्याचा मुख्य हे जे आहे तर त्यांचा हात आहे, त्याचा मुख्य हात त्यांचा आहे. जे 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 आपण जे जे कार्यक्रम करता येते, झाडं लावा झाडं जगवा, हे झाडं जे साहेबांना लावले नाही आणि खरंच झाडं असं वाटू लागलं आज भविष्यामध्ये खरंच अनिल भाऊ जे करते झाडं लावा, हे झाडं जगवा झाडं लावा, हेच माझा अनिल भाऊंना हेच संदेश आहे माझा.
गावंडे हे हिंदू स्मशानभूमीत विविध प्रकारच्या सुखसुविधा उपलब्ध करून देण्याबाबतची जनजागृती करत असून ते आपल्या मित्रांमध्ये तसेच नागरिकांना स्मशानभूमीत वाढदिवस साजरा करण्यास प्रवृत्त करतात. कारण एकच की वाढदिवसाच्या खर्चातून सामाजिक कार्य घडावे. नागरिकांकडून ते कशा प्रकारे करून घ्यायचे हे त्यांना चांगल्याच प्रकारे माहीत असल्याने सामान्य नागरिक देखील त्यांच्या शब्दाचा मान ठेवून स्मशानभूमीत सढळ हाताने मदत करतात.
आमचे मित्र अनिल गावंडे, भाजपा नगरसेवक, प्रभाग क्रमांक 1, इथे हिंदू स्मशानभूमीमध्ये प्रत्येकाचा नेहमी वाढदिवस साजरा करतात. तसाच आज सुधाकर पवार यांचा 3/3/2023ला पण वाढदिवस इथे साजरा केला. ते नवीन नवीन उपक्रम राबवत राहतात. त्यानंतर प्रत्येकाने या ठिकाणी ज्यांचा कोणा वाढदिवस असेल त्यांनी इथेच साजरा करावा किंवा शिवराज मित्रमंडळाला संपर्क करावा. पूर्ण सोय व्यवस्था सगळी हे अनिल गावंडे करतात. मी त्यांचा माझा सामाजिक न्याय आपला आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सामाजिक न्याय आयोगाचा तालुका अध्यक्ष याकरता त्यांचं अभिनंदन करतो.
असाच एक वाढदिवस सुद्धा स्मशानभूमीत आज साजरा करण्यात आला. वर्धा जिल्ह्यातील कार्यरत असणारे सुधाकर पवार यांचा वाढदिवस स्मशानभूमीत वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. तसेच मंगरुळपीर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या तैलचित्रासमोर त्यांचा वाढदिवस जुन्या मित्रांसोबत थाटामाटात साजरा करण्यात आला. सुधाकर पवार यांचे मूळ गाव मंगरुळपीर तालुक्यातील लावणा असून त्यांनी आपल्या जन्मगावी आल्यानंतर मित्रांसोबत वाढदिवस साजरा केला. तर सर्वांनी आपल्या वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्च टाळून सामाजिक कार्य करावे असे मत यावेळी त्यांनी बोलताना व्यक्त केले. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, Mangrulpir, Washim.